कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बेळगाव दोडामार्ग गोवा मार्गावरील तिलारी घाटात एका कारला आग लावल्यानं दोडामार्ग तालुक्यात खळबळ उडाली आहे. गोमांस वाहतुकीच्या संशयावरून काही अज्ञात जमावानं कार चालकाला बेदम मारहाण करत ही कार पेटवून दिली. या घटनेमुळे दोडामार्ग तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ कार्यवाही केली. दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक गवस, विजय कदम आणि वैभव रेडकर या चौघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या गंभीर परिस्थितीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी मध्यरात्री उशिरा दोडामार्गला भेट दिली. यावेळी nitesh rane यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला. सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चौघांची कसून चौकशी सुरू असून दोडामार्ग तालुक्यात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू आणि शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना. आपल्या धर्मासाठी काम केलेलं, आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे. तुम्ही काही चिंता करू नका. पोलिसांनी जे काही सहकार्य पाहिजे सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित पद्धतीने होईल. सगळ्यात इन डिटेल सगळ्यांना इथे सगळ्यांच्या समोर सांगणं काही कारण नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी आहे, स्वतः जिल्हाध्यक्ष आलेले आहेत तिथे, मनीषजी आहेत, आम्ही सगळेजण आहोत. एवढं विश्वास ठेवा की काही कोणावर चुकीचं होणार नाही आणि आपली मुलं सुखरूप परत एकदा घरी येतील, एवढं तुम्हाला शब्द देतो. त्या संदर्भात आमची पोलीस चौकशी करतायत. मुळामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा कुठल्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. गौमांस तस्करी आणि या सगळ्या गोष्टी आम्ही काय कोणाला तिथे त्याला सोडणार नाही आणि त्या संबंधित आमची पोलीस योग्य चौकशी करते आणि कारवाई करतील. अरे पकडली ना गाडी, पोलिसांनी पकडली, पोलीस चौकशी करतायत. हा, पुढे पुढे कळेल कुठून कुठून आवाज येतो दांड्यांचा.